राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. अजित दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अजित दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अजित दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
एकच वादा,
अजित दादा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अजित दादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी पार्टी काँग्रेस पार्टीचा.
आज लोकशाहीचा खऱ्या अर्थाने विजय झाला आहे आणि आम्हाला विश्वास होता लोकशाहीचा नक्कीच विजय होईल, कारण बहुमत आमच्याचकडे होतं आणि त्याप्रमाणे आम्हाला आमचं चिन्ह आणि पक्षचिन्ह मिळालं. त्याबद्दल आमचे कार्यकर्ते अतिशय जोरात आणि उत्साहात पालघर जिल्ह्यात अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली आणि अजितदादा महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री यांचे कामाचे आपल्याला सगळ्यांनाच ज्ञान आहे. कुठलेही काम, विकासाचे काम म्हटलं की अजितदादांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात पुढे घेतलं जातं आणि आज त्याला मोठी बळकाटी मिळाली, लोकशाहीचा विजय झाला. अजितदादा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अजित दादा, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. एकच दादा, एकच दादा,
अजित दादा. अजित दादा.
पक्षश्रेष्ठींनी तिघं आमचे जे मित्रपक्ष आहेत, शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस, हे जे उमेदवार आम्हाला देतील लोकसभेला, त्याचा आम्ही निश्चितच आम्ही इकडे पालघर जिल्ह्यात दणदणीत विजय करून पाठवू त्यांना, एवढेच आपल्याला ग्वाही देतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपल्या कार्यकर्त्यांसह संपूर्ण जिल्हाभर पक्ष कसा वाढीस लागेल आणि उमेदवाराला जास्तीत जास्त मते कसे मिळतील हे आम्ही
पार्टीचा अजित दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अजित दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आम्ही अपेक्षेप्रमाणे आम्हाला पक्ष आणि चिन्ह भेटलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसाठी भरपूर काही प्रयत्न करणार आहे आणि आपल्या पालघर मतदारसंघातून अजितदादा किंवा वरिष्ठ जे श्रेष्ठी लोक आहेत की जे पण आम्हाला उमेदवार देतील त्याच्यासाठी आम्ही रात्रंदिवस हे करून त्यांना मंत्रालयात पाठवण्याची आम्ही पूर्णपणे कोशिश करणार आहे.
काय सांगाल?
निवडणूक आयोगाने जो निर्णय दिला आहे तो लोकशाहीला धरून दिलेला आहे आणि आम्ही सर्वजण राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आमचे महायुती जो उमेदवार ठरवेल त्या उमेदवाराला आम्ही बहुमताने निवडून आम्ही मंत्रालयात मुख्यमंत्री पदासाठी पाठवू असे आम्ही ग्वाही देतो. आणि आमच्यासोबत जास्तीत जास्त कार्यकर्ते आता अजितदादाच्या मार्गदर्शनाखाली आमच्या पक्षात बरेचशा लोकांनी आता प्रवेश केलेला आहे. ज्यांनी प्रवेश केला आहे त्यांचे मी जाहीर आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जोरात.
पक्षाच्या पाठीमागे राहणार, पण वरच्या लेवलला जे काय करणार त्यांच्या विचाराने आम्ही चालणार.
पार्टीचा अजित दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अजित दादा आगे बढ़ो, आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हम तुम्हारे साथ हैं.
अजित दादा आगे बढ़ो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा संतोष आप्पा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
संतोष आप्पा आगे बढ़ो.
भारताची घटनेप्रमाणे बहुमताला आमचा विजय झाला आहे. विरोधक विरोध करणारच आहेत आणि आज आमचा बहुमताचा विजय झाला आहे. घटनेप्रमाणे आम्हाला आमचं चिन्ह आणि ते आम्हाला बहाल केलं आहे. ज्यांना विरोध करायचं ते कोर्टात जाऊ शकतात, परंतु आम्हाला आमचा विश्वास आहे की हे आम्हालाच मिळणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बहुमताला बघून बहुमताकडे निर्णय दिलेला आहे आणि संविधानाप्रमाणे निर्णय दिल्यामुळे आज आम्ही बोईसर, पालघर जिल्ह्यातील बोईसरवासी मोठ्या प्रमाणे अजितदादाच्या नेतृत्वाला हे करून जल्लोष केलेला आहे आणि सगळे कार्यकर्ते ताबडतोब एक 5 मिनिटात जमा झाले. आमचे पत्रकार बंधू त्याच्यासाठी आलेत, सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. जिल्हा अध्यक्ष येणार होते पण काही कारणास्तव आनंदभाई यांचं बाहेर असल्यामुळे ते येऊ शकले नाही, तरी आम्ही ह्या जिल्ह्यात आनंदभाईच्या नेतृत्वाखाली आणि आम्ही संपूर्ण यांच्या दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ह्या जिल्ह्यात जसं पूर्वी 20 वर्षापूर्वी संपूर्ण ठाणे जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा बोलबाला होता, तसंच आताही निर्माण करून दाखवू असं आमच्या कार्यकर्त्यांचे, नवनिर्वाचित कार्यकर्त्यांची संकल्पना आहे. आणि त्यासाठी आज सगळ्या कार्यकर्त्यांचे मी मनापासून आणखी आभार मानतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
अजित दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अजित दादा आगे बढ़ो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
हम तुम्हारे साथ हैं.